हे सेंटर टू सेंटर किती 10 येईल का?
ही 9 इंच 4.5चा बेड आहे.
9 9 बाय 5 9 बाय किती घेतलं?
4.5चा बेड आहे. 9 5 9 5
9 5
जमिनीपासून.
होणार नाही. नाही, आत्ता लावली पाहिजे पपई जी आहे ना आत्ता, कारण तुमचा आता 2 महिन्यात अद्रक निघून जाईल.
हां,
आत्ता पपई लावली पाहिजे.
नाही हे बी नाही, ह्याला मार्केट चांगलं मिळणार.
याला तर मार्केट खूप मिळणार हो, मेला सुरू.
एप्रिल मे मेला आणि जून पासून मार्केट वाढलं की खूप माल निघाला. आपला प्लॉट इथं होता समजा 15 नंबरच होतं आपलं जूनमध्ये पहिले समजा ते 500 झाड होतं समजा. कारण त्यावेळेस काय होतं, गोगलगायने खूप डॅमेज केलं होतं. 500-400 झाड राहिलं. नंतर ह्यावेळेस गोगलगायला ते याच्यानं खूप
ही दिशा कोणती आहे?
ही पूर्व पश्चिम.
पूर्व पश्चिम. शेतकरी मित्रांनो नमस्कार. मी आत्ता सध्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये कन्नड तालुक्यामध्ये आहे. गावाचं नाव काय?
सातकुंड, कालीमठ सातकुंड.
सातकुंड म्हणून गाव आहे, कालीमठ सातकुंड. आणि राजू राठोड म्हणून शेतकरी माझ्यासोबत आता आहेत. त्यांच्या अद्रकच्या प्लॉटमध्ये आपण आता आहे. या व्हिडिओचा प्रश्न असा आहे की अद्रकमध्ये पपई केव्हा लावावी, किंवा दुसरा याला प्रश्न असा आहे की पपईला लागवड योग्य सगळ्यात योग्य जागा आत्ता डिसेंबर महिन्यानंतर कुठली जागा राहील? तर तुम्हाला अंदाज आला असेल, मी आत्ता ज्या शेतामध्ये आहे तर या ठिकाणी अद्रक आणि अद्रकच्या खाली जी सरी पडलेली आहे बेडच्या खाली, त्या बेडमध्ये ही पपईची लागवड झालेली आहे. राजू भाऊ, मला सांगा, अद्रक तुम्ही साधारणतः कोणत्या महिन्यात लावलंय?
आपण ही जी अद्रक आहे 6 मेला लागवड झालेली.
6 मेला लागवड झाली.
हो.
बरं, आणि पपईची लागवड केव्हा झालेली?
पपईची लागवड जी आहे समजा आपण अद्रकीचे सगळे भर वगैरे संपवून समजा 2 महिन्यानंतर आपण पपईची लागवड केलेली.
म्हणजे साधारण जुलैमध्ये तुम्ही लागवड केली?
नाही, ऑगस्टमध्ये लागवड केली आपण. 1 ऑगस्टला लागवड झाली समजा, कारण त्यावेळेस पूर्ण काम झालेलं, माती चढवायचं वगैरे पूर्ण मेहनत झालेली.
ऑगस्टमध्ये लागवड, 1 ऑगस्टला. बरं, म्हणजे अद्रक लावल्यानंतर साधारणतः 3 महिन्यामध्ये पपईची लागवड या ठिकाणी केलेली आहे. आता मी असं का म्हणतोय तर कारण तुम्हाला सांगतो. ज्यावेळेस राजू भाऊंनी अद्रकमध्ये पपई लावली ती सुद्धा वेळ योग्यच आहे. पहिले त्याचं स्पष्टीकरण जरा देतो. ह्या पपईला साधारणतः ऑगस्टचा जर आपण विचार केला तर ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर 4 महिने आता कंप्लीट झालेले आहेत. आत्ता याला फ्लावरिंग कुठे कुठे दिसायला लागलेली आहे. डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च, एप्रिल, म्हणजे एप्रिलला याला 9 महिने कंप्लीट होतील आणि मे मध्ये हार्वेस्टिंगला सुरुवात होईल.
या ना प्लॉटवर जाय ना.
मे, जून, अशा 3 महिन्यामध्ये याची हार्वेस्टिंग सुरू होईल.
नाही इकडं पपईमध्ये.
तुम्ही माझा व्हिडिओ जर व्यवस्थित बघितला असेल तर पपईला सगळ्यात जास्त जो दर असतो हा दर साधारणतः आंबा जसा संपतो जूनमध्ये तर जुलै, August, September, October, November, December जास्तीत जास्त ह्या महिन्यांमध्ये सगळ्यात जास्त दर असतो. तर आता या ठिकाणी गणित काय बसतंय की यांचा माल हा बरोबर ज्यावेळेस आंबा संपेल आणि पपईला तेजी सुरू होईल त्यावेळेस यांचा माल सुरुवात होईल. आत्ता ज्या शेतकऱ्यांकडे अद्रक असेल अशा शेतकरी बांधवांनी आत्ता अद्रक निघायला अजून 2, 2.5 किंवा 3 महिने जास्तीत जास्त वेळ आहे. अशा शेतकऱ्यांनी अद्रकच्या बेडच्या खाली जी सरी आहे या सरीमध्ये साधारणतः 5 फूट अंतर ठेवून, इथे थोडं स्पेसिंग यांनी जास्त ठेवलेलं आहे, झाडं जास्त ठेवलेली आहेत, 5 फूट म्हणजे 2 झाडामधलं अंतर जे आहे हे 5 फूट ठेवायचं आहे. हा जो बेड आहे इथे आपण लागवड केली, त्यानंतर हा बेड आपण सोडून द्यायचा आहे आणि पुढच्या बेडमध्ये साधारणतः 5 फुटावर आपण परत लागवड करायची, म्हणजे एक बेड सोडून लागवड करायची. तर या ठिकाणी आपल्याला लाईन टू लाईन अंतर हे 9 फूट मिळेल, झाडातलं अंतर जे आहे ते 5 फूट मिळेल. तुम्ही 6 फूट जरी घेतलं तरी चालेल जर जमीन भक्कम असेल तर. मोठा फायदा, अद्रकचा शेतकरी हा ताकदवान शेतकरी असतो. ताकदवान याचा अर्थ असा की मुळात अद्रक ह्या वर्षी लावायलाच कमीत कमी 1.5 लाख रुपये भांडवल पहिले लागणार होतं आणि ह्या पिकाचं जे गणित आहे, आर्थिक गणित, ते मोठं आहे. त्यामुळे शेतकरी हा अद्रकला प्रचंड प्रमाणामध्ये फर्टिगेशन करतो. बेसल डोसपासून मायक्रोन्यूट्रंटपासून वॉटर सोल्युबलपर्यंत जवळपास सगळ्या प्रकारची न्यूट्रिएंट ही अद्रकला तो सोडतो. आणि परिणामी काय होतं की ह्या बेडमध्ये जेवढं काही फर्टिगेशन केलेलं आहे ते लीच आउट होऊन सगळं ह्या खालच्या सरीमध्ये येतं. आणि म्हणून या सरीमध्ये जर आपण पपईची लागवड केली तर तुम्ही बघा या संपूर्ण प्लॉटमध्ये तुम्हाला व्हायरसचं झाड दिसणार नाही. याला सगळ्यात मेन रिझन जे आहे ते एक आहे न्यूट्रिएंटची पॉवर, स्पेसिंग आपल्याला बऱ्यापैकी मिळालेलं आहे. या वर्षीचा जास्त पावसाळा सहन करून सुद्धा ह्या झाडांची कंडिशन अशी आहे. आत्ता लागवड केल्याचा फायदा काय? फायदा नंबर 2 की डिसेंबरमध्ये, ह्या आजची तारीख 6 डिसेंबर, 6 आहे ना, 6 डिसेंबर, आत्ता ढगाळ हवामान आहे.
6 डिसेंबर.
काल या ठिकाणी पाऊस पडलेला आहे, अगदी बुटांना गारा चिटकतोय. 3 दिवसापूर्वी टेम्परेचर रात्रीचं 8-9 डिग्री होतं. हा जो अद्रकचा बेड आहे याच्यामध्ये जे झाड येणार आहे याला एक प्रकारचं ब्लँकेट त्या ठिकाणी मिळतं. आणि डिसेंबरमध्ये जर तुम्हाला पपई लावायची असेल आणि तुमच्याकडे जर अद्रक असेल तर याच्यासारखा बेस्ट चान्स कुठेच नाही. पूर्ण ब्लँकेट त्या ठिकाणी मिळतं, ऊब मिळते, थंड वारा जो वाहतो त्या वाऱ्याची झळ बसत नाही, स्कॉर्चिंग येत नाही, व्हायरसचं प्रमाण सुद्धा कमी होतं आणि 2 महिन्यामध्ये 2.5 महिन्यामध्ये अद्रक निघणार आहे तर पुढचं फर्टिगेशन त्याला एकदम प्रॉपर मिळतं. म्हणून जर तुमच्याकडे आत्ता अशी सिच्युएशन असेल तर तुम्ही 100% पपई लावण्याचा विचार करा. राजू भाऊ, Patil Biotech विषयी काय सांगाल? तुम्ही आतापर्यंत Patil बायोटेकची जी काही टेक्नॉलॉजी वापरली, जे काही आमचे व्हिडिओ तुम्ही बघता, जे काही प्रॉडक्ट तुम्ही वापरतात, तर तुमच्या शेतीमध्ये शेतीतल्या अडचणी सॉल्व्ह करण्यासाठी तुम्हाला काय फायदा झाला सर?
हो. Patil Biotechचे आपण प्रत्येक समजा प्रॉडक्ट आपण वापरतोय समजा, तर जास्त करून ज्यावेळेस व्हायरसचा जो प्रकार आहे समजा, त्याच्यात आपण प्रिव्हेंटिव्हसुद्धा आपण हे वापरलेलं आहे समजा, अरेना गोल्ड म्हणून.
याला वापरलंय, त्याच्यामुळे व्हायरस बिलकुल
हो, वापरलं आहे आणि त्याच्या व्हायरसचा विषय नाही. आणि जर आला बी तर एक 15 किंवा 1 महिन्यात जर त्याला जे फवारणी केली समजा तर 100% रिझल्ट आहे. अरेना गोल्ड म्हणजे हां, कंट्रोल आहे.
व्हायरस कंट्रोल होऊन जातो. असे किती प्रॉडक्ट तुम्ही आमचे वापरलेत आतापर्यंत?
तुमच्या DA पण वापरतो मी, अरेना गोल्ड वापरतो, ते अरेना चॉकलेट वापरतो आहे आणि अंबर किट पण वापरलेले आहे, मक्षगारी वापरलेली आहे, ते लिक्विडमध्ये पण आहे, ते पण वापरलेलं आहे.
अच्छा. मग शिकारी तुम्ही वॉटरमेलन बरोबर. तर आम्ही जी काही माहिती तुम्हाला वेळोवेळी प्रोव्हाइड करतो त्याचा फायदा होतो बरं?
खूप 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 फायदा होतो, खूप.
बरं, काय सांगाल शेतकऱ्यांना?
शक्यतो तुमच्या मार्गदर्शनाखाली जर चाललं समजा तर खूपच फायदा आहे. तुमचे यूट्यूब वगैरे म्हणजे एकदम माहिती पण एकदम भारी देता.
पण आता काय झालंय, यूट्यूबवर डॉक्टर खूप झालेत. जसे बाबा पूर्वी होते संत महात्मे, तसे यूट्यूबवरही डॉक्टर खूप झालेत.
हां,
पण हरकत नाही, ऐकावे जनाचे करावे मनाचे.
नाही, कंटिन्यू तुम्हाला
तुम्ही सगळ्या लोकांचा ऐका आणि ज्याचं तुम्हाला बेनिफिट होतो ते करण्याचा प्रयत्न करा.
ज्याच्यात रिझल्ट भेटतोय तोच करणार ना आपण. ते करायचं.
पपई लावणार असाल आणि जर तुमच्याकडे अद्रक असेल तर डिसेंबर महिना हा तुमच्यासाठी सगळ्यात बेस्ट महिना आहे. पपई लावायला विसरू नका अद्रकमध्ये.